G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा.
इंदापूर तालुक्यात सरपंच निवडीचा एक वेगळाच इतिहास आज घडताना पाहायला मिळाला. सुमारे 1.5 महिना रिक्त असलेल्या तक्रारवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची निवडणूक आज पार पडली. या निवडणुकीत शरद संपतराव वाघ यांची नव्याने सरपंच म्हणून निवड झाली आहे. ही निवड संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरली आहे, कारण नव्याने निवडून आलेल्या सरपंचांचा अधिकृत कार्यकाल जरी 3 दिवसाचा असला तरी प्रत्यक्ष प्रशासकीय कामकाजाचा कालावधी केवळ 3 तासांचा असणार आहे. उद्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी मतदान असल्याने शासकीय सुट्टी, त्यानंतर रविवारची कार्यालयीन सुट्टी, तसेच येत्या 8 तारखेला ग्रामपंचायतीचा पंचवार्षिक कार्यकाल संपत असल्यामुळे नव्याने प्रशासक नियुक्त होणार आहेत. अद्याप त्याची अधिकृत कार्यवाही झालेली नसली तरी ग्रामपंचायतीची मुदत 8 तारखेला संपणार आहे. त्यामुळे अवघ्या 3 तासाच्या प्रशासकीय कार्यकाळासह सरपंच म्हणून शरद संपतराव वाघ यांचे नाव राज्याच्या इतिहासात नोंदवले गेले आहे.
प्रथमतः तुमचं नाव सांगा.
माझं नाव शरद संपतराव वाघ, मुक्काम पोस्ट तक्रारवाडी.
आज तुमची सरपंच म्हणून निवड झाली. तुम्हाला आधी अगदी म्हणजे महाराष्ट्रात पहिलीच केस अशी असेल की एक दीड अडीच ते अडीच दिवसाचा सरपंच असा कालावधी मिळतोय. कसं पाहता याच्याकडे?
आता कालावधीचा आणि विकास कामाचा ह्यात अजिबात संदर्भ येत नाही. हा विषय आहे दिलेला शब्द पाळणे आणि राजकारणातली नीतिमत्ता, ह्या दोन गोष्टीचा विषय आहे. माझ्या अगोदरचे जे सरपंच होते सौ प्राजक्ताताई सचिन वाघ यांनी त्यांनी ठरलेल्या कालावधीत जे आता भिगवण पंचायत समिती गणातून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, त्यांनी शब्द पाळला आणि तो शब्द त्यांनी एका महिन्याच्या आतच राजीनामा दिला की मला नंतर संधी मिळावी. दुसरी गोष्ट आहे त्याला म्हणणे शब्द पाळणे आणि दुसरी गोष्ट आहे की मी विरोधात निवडून आलो होतो. नितीन काळंगे, धनंजय धुमाळ, सतीश वाघ, सचिन वाघ, संजय मोरे आणि मी विरोधात उभा असतानाही त्यांनी मला सरपंच केलं. म्हणजे हे राजकारणातली नीतिमत्ता झाली. म्हणजे संपूर्ण गाव एक व्हावं अशी त्यामागची त्यांची भूमिका होती. आता कार्यकालाचा विषय नाही किंवा विकास कामाचाही विषय या ठिकाणी येत नाही.
मला सांगा, तुम्ही फक्त पदाचंच राजकारण इथं होते, तुम्हाला तर कालावधी काहीच मिळणार नाही, मग याच्याकडे कसं पाहता तुम्ही?
आता कालावधीचा विषय नव्हता, पदाचं राजकारण किंवा विकास कामाचा मी आत्ताच जी मुद्दा तुम्हाला सांगितला का नाही, इथे इथं फक्त दिलेला शब्द पाळणे, राजकारणात दिलेला शब्द पाळणे हा लय महत्त्वाचा विषय असतो.
आता गेले आपण जर तक्रारवाडीचा गेल्या 5 वर्षाचा इतिहास बघितला तर 5 वर्षाच्या इतिहासावरून आता कार्यकाल थोड्या दिवसात संपतोय, तर भविष्यात होणाऱ्या निवडणुकीमध्ये बऱ्याच इच्छुकांची संख्या आहे की बाबा आपण पण आता इलेक्शनमध्ये भाग घ्यावा, तर त्या इच्छुकांसाठी काय संदेश द्याल तुम्ही?
इच्छुकांचं राजकारणात येणं हे चांगलंच आहे, राजकीय हे क्षेत्र चांगलंच आहे, परंतु राजकारण केवळ राजकारण न करता गावचा विकास बघितला पाहिजे. एकमेकाची जिरवाजिरवी, आडवाआडवी किंवा काही विकास कामाला अडचणी आणणे, अडथळे आणणे असं न करता गावचा सर्वांगीण विकास कसा होईल, गाव एकोप्याने कसं नांदेल हे महत्त्वाचं आहे. हे गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत.
तुम्हाला 3 तासात सरपंच झाल्यावर कसं वाटतंय?
आता 3 तासाचा सरपंच होण्यापेक्षा एक त्यांनी ज्या लोकांनी मला शब्द दिला होता तो शब्द त्यांनी पाळला, ह्याचं मला समाधान आहे.
आता 3 तासाचा किंवा 3 दिवसाचा प्रश्न महत्वाचा नाही, पण या जर कालावधीत तुम्हाला एखादा ऐतिहासिक निर्णय घ्यायचा ठरवला गेला असता तर काय कुठला महत्वाचा निर्णय घेतला असता?
आता महत्वाचा निर्णय जे आपल्या शाळेच्या वर्ग खोल्या आल्या ते 12 खोल्या का 8 खोल्या ह्या विषयात ते सगळं थांबलेलं आहे. प्रशासन जो आदेश देईल तो मान्य करून त्या वर्ग खोल्याचं काम चालू केलं असतं मी या कालावधीमध्ये. दुसरा गोष्ट हे इकडे तक्रारवाडी गावाला बरीच शेती तिकडे आहे, त्या रस्त्याचं काम त्या कालावधीत केलं असतं.
तुम्हाला कमी कालावधी मिळतोय, अगदी तुम्हाला सांगतो उद्या सुट्टी, परवा सुट्टी, आता 3 तासच फक्त तुम्ही सरपंच निवड होती तर सह्यांचे अधिकार सुद्धा तुम्हाला मिळत नाही. अशी परिस्थिती आज. तुम्ही आज तर सरपंच झालाय आणि कसं पाहताय या सरपंच पदाकडे तुम्ही?
आता ह्या सरपंच पदात कसं आहे माहिती, सरपंच झालो 8 तारखेला प्रशासक लागणार आहे, पण प्रशासन सरकारची भूमिका काय राहते, 8 तारखेला लावते का अजून 6 महिने पुढे लावतात. जर उर्वरित कालावधी जर मला मिळाला तर त्याचं चांगलं काम करेन, काम करून दाखवल मी.
प्रशासक हा फक्त प्रशासकीय अधिकारी, शासकीय अधिकारीच असतो, सरपंच किंवा सदस्य कोणीही प्रशासक नसतो.
बरोबर आहे. याच्या मागे वर्षभर ज्या ग्रामपंचायत निवडणुका राहिलेल्या आहेत त्याच्यावर अजून प्रशासक नियुक्त झाले नाही शासनाकडून.
नाही झाले, पण सरपंच कुठे आहेत? सरपंच पद सुद्धा प्रशासक नाही आहेत.
प्रशासक नाहीत, पण कार्यकाल थोडासा पुढे राहिला. आपण काय करू शकतो की जे कोण इथं प्रशासक किंवा ग्रामसेवक आपण इथं आहेत त्यांना मार्गदर्शन करू शकतो ना त्या गोष्टीचं. नवीन बॉडी ज्यावेळेस अस्तित्वात येईल,
तुम्हाला जर अधिक कालावधी मिळाला असता तर काय प्राधान्य कुठल्या कामांना दिलं असतं?
आदर्श जी शाळा आहे ना, मॉडेल स्कूल, त्या मॉडेल स्कूलला प्रथम प्राधान्य दिलं असतं.
मग तुम्हाला आता काही का कालावधी का होईना, थोडासा का होईना, पण कालावधी तुम्हाला या सदस्यांनी दिलाय, काय सांगाल या सदस्यांबद्दल?
आता या सर्वांचे विशेष म्हणजे आभार, त्यांनी दिलेला शब्द पाळला. मी ते एकतर विरोधी पॅनलमधून निवडून आलो होतो. सतीश दादा असतील, नितीन काका, धनंजय धुमाळ, संजय मोरे, सचिन दादा, त्याच्यानंतर संगीता भाभी वाघ, या सगळ्या सर्वांनी मिळून मला या ठिकाणी सरपंच केलं. त्यांचे मी मनापासून असं आभार मानतो.
मागील काय अशा काही घडामोडी घडलेल्या आहेत की त्याच्यामध्ये बाबा जास्तीत जास्त ग्रामपंचायत सदस्य असतील त्यांनी सरपंच पदाला तुम्हाला जास्त प्राधान्य दिलेलं होतं किंवा पसंती दिली होती.
हो, पसंती दिली होती.
मग अशा वेळी त्यावेळेस तुम्हाला मोह झाला नाही का बाबा आपल्याला सरपंच मिळतंय, मग आपण का नको घ्यायला?
नाही, त्यावेळेस सुद्धा मिळत होतं मला सरपंच पण पण प्रत्येकाच्या वेळेस दुसऱ्याला संधी देत गेलो मी, त्याच्यामुळं मला कार्यकाल कमी मिळाला. मला व्हायचं असतं तर मी पाठीमागच कधी सरपंच झालो असतो, पण प्रत्येकाला संधी मिळावी ही माझ्या त्या पाठीमागचं.
तुमच्यावरच विशेष प्रेम का बाबा, बाकीचे नव्हते का?
नाही तर ते ग्रामस्थांचं प्रेम आहे त्यात त्याचं काय.
ही फक्त आता मानपानासाठीच झालं, फक्त पत्रिकेवर नाव टाकाय पुरतं.
हो हो.
सरपंच, तुमचा अगोदर परिचय करून द्या आम्हाला.
नमस्कार, मी प्राजक्ता सचिन वाघ, माजी सरपंच, तक्रारवाडी.
अगदी कमी कालावधी तुम्हाला ते मिळाला आहे आणि तुम्ही कमी कालावधीमध्ये काय काम, विकास कामं करण्याचा प्रयत्न केला खानावळ या गावामध्ये?
विकास कामं म्हणजे या कमी कालावधीमध्ये रस्ते तर डांबरीकरण आमच्याकडून होणार नव्हतं, पण आम्ही तरी त्या कालावधीमध्ये केलेलं आहे. आणि ज्या भागामध्ये रस्त्यांची सोय होणार नव्हती त्या भागामध्ये आम्ही मुरुम टाकून त्यांना व्यवस्थित अशी सोय करून दिलेली आहे की पुढच्या पंचवार्षिकच्या निवडणुका येईपर्यंत त्यांना कुठली अडचण होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत.
तुमच्या या कार्यकालामध्ये वर्ग खोल्यांचा विषय अधिकच गाजला, तक्रारी झाल्या, तर काय परिस्थिती आज त्या वर्ग खोल्यांची?
वर्गखोल्यांचा विषय म्हणजे आमच्या ग्रामपंचायतीचा त्यावर काही विषय असा नव्हता, परंतु आम्हाला ग्रामसभा ग्रामपंचायतीत विचारलं गेलं तर आम्ही असा निर्णय दिला होता की वरिष्ठांचे जे आदेश येतील त्यानुसार त्यांनी वर्गखोल्या काढाव्यात, त्यात आमचा काही हस्तक्षेप नाही.
तुम्ही काय असं तुमच्यावर राजकीय दबाव होता का की तुम्ही लगेच 2 महिने 2.5 महिन्यातच राजीनामा दिला आणि आता ते 3 दिवसासाठी नवीन सरपंच नियुक्त केले?
दबाव हा 5 वर्षातच नव्हता, तर ह्या 3 दिवसात काय येणार होता? दबाव हा प्रश्नच नव्हता आम्हाला. आम्ही फक्त 5 वर्षामध्ये आम्ही जे अनुभवलं होतं त्याच्यामध्ये विश्वास आणि माणुसकी या दोनच गोष्टी होत्या.
का राजीनामा दिला?
त्याच्यामुळं त्यांनी आम्ही तात्यांना दिलेला शब्द होता की शेवटी आम्ही 2 महिन्याचं सरपंच पद सोडू आणि राजीनामा देऊ, त्यानंतरचा कालावधी तुम्हाला दिला जाईल म्हणून. तो आम्ही पाळलेला आहे. इथून पुढेही आम्ही सर्वांनी एक जरी पंचवार्षिकला नसलो तरी सर्वानुमते निर्णय घेऊनच आम्ही गावकऱ्यांना सुद्धा सांगणार आहे की विकासाकडे लक्ष द्या, राजकारण करू नका, फक्त गावाचा विकास हेच आपलं ध्येय असलं पाहिजे. मग ते कुठल्याही पक्षाचा असो, फक्त गावाचा विकास करा.
म्हणजे तुम्ही फक्त शब्द पाळण्यापुरताच राजीनामा दिला?
हो हो, शब्द पाळण्यापुरताच.
काय सांगाल गावातल्या तुमच्या ग्रामपंचायती च्या सरपंच पदाच्या कार्यकाळात तुम्ही लगेच 2 महिन्यात राजीनामा दिलाय, तर काय तुम्ही तरुणांना किंवा इतर होणाऱ्या भावी सरपंचांना काय संदेश द्याल?
जे 5 वर्षामध्ये घडलं त्याकडून तरुणांनी खूप अनुभव घेतलेले आहेत. ते आता आम्ही ऐकलेले पण आहेत आणि अनुभवलेले पण आहेत. त्यासाठी आम्ही तरुणांना एवढाच अनुभव सांगणार आहे की या पंचवार्षिक योजनेमध्ये ज्या योजना आम्ही तुमच्यापर्यंत नाही ना पोहोचवल्या, त्या तुम्ही पुढच्या पंचवार्षिकला सर्वांकडे पोहोचवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गावाचं राजकारण आहे, त्याच्यामुळं आपल्याला जो निधी येतो ना तो सगळ्यांकडे पोचवा, भले तो भाजपा भारतीय जनता पार्टीकडे असो किंवा राष्ट्रवादी असो, कुठल्याही नेत्याने तो देऊ द्या, परंतु त्याच्यामध्ये तुम्ही गावाचा विकास करा. कोणताही असं कारण आणू नका की त्याचं नाव होईल, ह्याचं नाव होईल. राजकारण न करता तुम्ही फक्त समाजकारण करा. त्यामुळे गावाचा ह्या पंचवार्षिकला फक्त तंटा झालेला आहे, विकास झालेला नाही.
G9 मराठीसाठी बबनराव धायतोंडे, इंदापूर.